उसाला भाव मिळत नाही म्हणून शेतकऱ्याची अजित पवारांसमोरच घोषणाबाजी, गाडी अडवण्याचा प्रयत्न, पोलिसांची मध्यस्थी. बीडच्या माजलगावमध्ये आज उपमुख्यमंत्री ajitpawar यांची सभा पार पडली. त्यानंतर एका शेतकऱ्याने उसाला भाव मिळत नाही म्हणत जय जवान जय किसान अशा घोषणा दिल्या. यावेळी उपमुख्यमंत्री ajitpawar यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. तणाव पाहता तात्काळ पोलिसांनी मध्यस्थी करत त्या शेतकऱ्याला ताब्यात घेतलं. सध्या माजलगावमध्ये ऊस उत्पादकांचे आंदोलन पेटलेले आहे. ऊसाला 4000 रुपयांचा भाव देण्यासाठी ऊस उत्पादकांनी आंदोलन सुरू केलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर शेतकरी संतप्त झालेले आहेत.
काय भाव नाही देत का?
4000 रुपये टनाप्रमाणे उसाला भाव पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Beed.